विकास महाटक येऊ आले. त्यांचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण झालं. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीन पळतोय आणि तीन मध्ये अटी तटीची लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, आठ पायाचा माळ आहे.
सुंदर गाडी पळते. पलीकडे लखन आणि हरण्याची गाडी आहे. सुंदर असा किशोर ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
येऊ द्या, चला चारच्या बैलगाडी मालक गाड्याचं नाव येऊ द्या. गाड्या उद्या. गाडी क्रमांक चारचे बैलगाडी मालक गाड्या उद्या. आणि गाडी क्रमांक सहा काढला जातोय राजू पाटील आगाशीनगर यांच्या शुभ हस्ते.
नाही नाही.